वाहन चालक मालक संघटना कार्यक्षेत्र भारत यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई गोवा महामार्गावर माल वाहतूक करणाऱ्या ट्रक चालक मालक सभासदांनी अचानक भाडेवाढ व्हावी यासाठी संप पुकारलाय. मागील दहा ते पंधरा वर्षात भाडेवाढ झालेली नसून अनेक वेळा ट्रान्सपोर्ट मालकांना भाडेवाढी संदर्भात विनवण्या करून देखील कोणताही परिणाम झालेला दिसत नाही. उलट भाडेवाढ वगळता ट्रान्सपोर्टवाल्यांचेच तसेच मधील ब्रोकर असणाऱ्यांचे कमिशन वाढले. यामुळे सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील वाहन चालक मालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. घर खर्च चालवणे तसेच गाड्यांचे हप्ते भरणे हे देखील आव्हान आता वाहन चालकांसमोर आहे. अनेकदा गाडीचे हप्ते न भरल्याने फायनान्स कंपन्या देत असलेल्या त्रासाला कंटाळून वाहन चालकांनी अक्षरशः आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र याची दखल ट्रान्सपोर्टवाल्यांना नसल्याने काही वाहन चालकांनी सध्या मुंबई महामार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना समज देण्यात येत असल्याचं सांगितलं.
मागील अनेक वर्षापासून भाडेवाढीसाठी आम्ही संघर्ष केला. बरेच दिवस झाले. आज मुंबई, गोवा, रत्नागिरी साईडला ज्या चारशे आमच्या चारशेपेक्षा अधिक गाड्या या रो रोडवर चालतात. जे काय आज आहे ते गाडीवर आहे. प्रत्येक कुटुंब, प्रत्येक ड्रायव्हरचं, प्रत्येक गाडी मालकाचं जे काय काय आताच एक उदरनिर्वाह आहे, गाडी गाडीवर चाललेलं आहे. गे- अनेक वर कित्येक वर्ष गाडी वा भाडे वाढवत नाही आहे. त्यासाठी आम्ही आज मुंबई गोवा रोडवर फक्त गाडीवाल्यांना समज देतो आहे. भाडेवाढ करा, भाडेवाढसाठी आम्ही का प्रत्येक गाडीवाल्याला आम्ही समज देत आहोत. आम्ही आमचं ट्रान्सपोर्टवाल्यांना एकच ग- आव्हान आहे, लवकरात लवकर भाडे वाढवावी आणि ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे. लवकरात लवकर तुम्ही भाडेवाढ करा आणि जास्तीत जास्त गाडीवाल्यांना फायदा होऊन दे, ही आमची एक त्यांच्याकडे विनंती आहे.
मात्र समज देऊन देखील काही वाहन चालक ट्रान्सपोर्टवाल्यांच्या आमिषाला बळी पडत असतील आणि इतर वाहन चालकांवर अन्याय करत असतील तर यापुढे आंदोलन करण्यात येईल. आमच्या पाठीशी जर कोणी नसेल तर संघटना आमच्या पाठीशी आहेत. सर्वसामान्यांसाठी जगणाऱ्या वाहन चालक मालकांना न्याय मिळावा आणि मिळेलच अशी आशा सिंधुदुर्ग जिल्हा ट्रक चालक मालक संघटनेचे अध्यक्षांनी व्यक्त केलंय.
वाहन चालक मालक सामाजिक संघटना कार्यक्षेत्र भारत, मी सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब रंकारे. आज या ठिकाणी आम्ही वाशीमध्ये सर्वजण जमलो आहोत. आज तीन दिवस झाले आमच्या सर्व गाडीवाल्यांनी स्ट्राईक केला असून हा स्ट्राईक भाडेवाढी संदर्भात केला केला आहे. गेले काही वर कित्येक वर्ष झाले, म्हणजे मला वाटते जवळपास दहा वर्ष भाडेवाढ झालेली नाही आहे. जी भाडेवाढ व्हायला पाहिजे होती त्या प्र त्याप्रमाणे झालेली नाही आहे. आणि जो दहा वर्षापासून रेट सुरू होता तोच रेट सुरू आहे. डिझेलचे दर मात्र वा वाढले पण भाडेवाढ काही झालेली नाही आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व ट्रान्सपोर्टवाल्यांना निवेदन दिले असून त्या त्या निवेदनाचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा असं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर ही ही भाडे भाडेवाढ तरी करावी. कारण कसं आहे माहिती आहे, कोणत्याही गाडीवाल्यांना राजकीय सपोर्ट किंवा कुठल्याही आणि अजून कोणत्याही व्यक्तीचा त्याला सपोर्ट नसतो आणि त्या सपोर्ट नसल्यामुळे आमच्या सर्व गाडीवाल्यांवरती भाडेवाढ न झाल्यामुळे गाडीचे हप्ते कुठून भरावे, घर खर्च कसा चालवावा, गाडीचा मेंटेनन्स कसा कसा काढावा आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून अक्षरशः ती गाडी एक लेवलला जाऊन एकतर बँकवाला ओढून नेतो किंवा किंवा तो गाडीवाला आत्महत्या करतो, अशी वेळ आज गाडीवाल्यांवरती आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तर आज तीन दिवस झाले आम्ही मुंबई मुंबईमध्ये स्ट्राईक करतो आहोत वाशीमध्ये आणि ह्या सर्व गोष्टीचा संपूर्ण ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही निवेदन दिले असून त्यांनी ह्या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
मात्र आगामी काळात अशा पद्धतीने आंदोलन सुरू राहिल्यास दरवाढीचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो, अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. Sitraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.